Preview.
Doctor Samuel Hahnemann यांच्या वारसाचा सन्मान करण्यासाठी होमिओपॅथिक एकत्र आले. श्रद्धांजली आणि चिंतनाने पुण्यतिथी स्मृतिदिन साजरा. नागोठाणे, रोशन पत्की. रोहा तालुका होमिओपॅथिक मेडिकल असोसिएशनच्या वतीने खांब येथील हॉटेल गोमंतक येथे होमिओपॅथीचे आदरणीय संस्थापक डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांच्या पुण्यतिथीनिमित्त यांनी दिनांक 2 जुलै 2025 रोजी एक हृदयस्पर्शी स्मारक कार्यक्रम आयोजित केला होता, ज्यामध्ये होमिओपॅथी वैद्यकीय व्यावसायिक एकत्र आले होते. या कार्यक्रमाचा उद्देश डॉक्टर हॅनिमन यांनी वैद्यकीय जगात दिलेल्या चिरस्थायी योगदानावर चिंतन करणे आणि या सौम्य पण शक्तिशाली उपचार पद्धतीच्या अभ्यासकांमध्ये सतत समर्पणाला प्रेरणा देणे हा होता. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर हॅनिमन यांच्या स्मृतीस पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर एक अंतर्दृष्टीपूर्ण उद्घाटन भाषण झाले, ज्यामध्ये पारंपरिक डॉक्टर ते सिमिलिया सिमिलिबस क्युरेंटर या तत्वावर आधारित नवीन वैद्यकीय शास्त्राचे दूरदर्शी संस्थापक जसे की उपचार असा त्यांचा प्रवास उलगडला गेला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर हॅनेमन यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यानंतर उपस्थित मान्यवरांचे स्वागत व विविध मार्गदर्शनपर सत्राचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख वक्त्या म्हणून डॉक्टर अश्विनी कुते, होमिओपॅथिक तज्ज्ञ यांनी होमिओपॅथिक उपचार पद्धतीबाबत सखोल मार्गदर्शन केले. या विशेष कार्यक्रमास रोहा तालुक्यातील अनेक मान्यवर डॉक्टर उपस्थित होते. त्यामध्ये संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सचिन मेस्त्री, खजिनदार doctor Vinod Kinikar, doctor Palande, doctor Apankar, doctor Dnyaneshwar Patil, doctor Naresh Soshte, doctor Purushottam Bhoir, doctor Abhishek Shahasane, doctor Nikhil Garude, doctor Pravin Karkare, doctor Mahendra Mhatre, doctor Vinod Gandhi, doctor Dnyaneshwar Patil, doctor Pranit Dighe, doctor Arbaaz Khan, doctor Mithilesh Palande तसेच महिला डॉक्टरांमध्ये doctor Priya Bhoir, doctor Megha Gorivale, doctor Nandini Telange, doctor Yogini Ghayale, doctor Amita Modi, doctor Sadhana Jholge, doctor Namita Dighe आणि डॉक्टर रवीना मिथिलेश पलांडे यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर साधना झोलगे यांनी प्रभावीपणे पार पाडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर महेंद्र म्हात्रे, डॉक्टर अभिषेक शहासने व डॉक्टर पुरुषोत्तम भोईर यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमादरम्यान संघटनेच्या वतीने डॉक्टर अश्विनी कुते यांचा सन्मान डॉक्टर सचिन मेस्त्री आणि डॉक्टर विवेक पालंडे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचा समारोप आभार प्रदर्शन आणि डॉक्टर हॅनिमन यांनी कल्पना केल्याप्रमाणे खऱ्या उपचारांचे उदात्त ध्येय पुढे नेण्याच्या सामूहिक जबाबदारीची पुष्टी करून झाला. आभार प्रदर्शन डॉक्टर साधना झोलगे यांनी केले.